महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांनी राज्यातील सर्व पोलीस ठाण्यांना स्वच्छ ठेवण्याच्या सूचना दिल्यानंतर पेल्हार पोलिसांनी तत्काळ दखल घेत आपले पोलीस ठाणे स्वच्छ केले. त्याचबरोबर त्यांनी तुंगारेश्वर अभयारण्यात आपली स्वच्छता मोहीम राबवली. महाशिवरात्रीच्या निमित्ताने लाखो भाविक तुंगारेश्वर महादेव मंदिरात दर्शनासाठी आले होते. या काळात भाविकांनी मोठ्या प्रमाणावर पाण्याच्या बाटल्या आणि अन्य कचरा फेकल्यानं परिसर अस्वच्छ झाला होता. या पार्श्वभूमीवर पेल्हार पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र बनकोटी यांनी पुढाकार घेत आपल्या सर्व पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांसह तुंगारेश्वर अभयारण्यात स्वच्छता मोहीम राबवली. या मोहिमेत जवळपास 1 टन कचरा संकलित करून परिसर स्वच्छ करण्यात आला. पोलिसांच्या या उपक्रमामुळे नागरिकांमधून सकारात्मक प्रतिसाद मिळत असून परिसर स्वच्छ ठेवण्यासाठी प्रशासनासोबत सर्वांनी सहकार्य करण्याचे आवाहन करण्यात येत आहे.